नमस्कार आणि रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला बूंदीचा रायता बनवून दाखवणार आहे, तर ही रेसिपी नक्की बघा. चला तर आपण बूंदीचा रायता बनवायला सुरुवात करूया. इथे मी एक बाउल घेतलाय, त्यात आपण एक वाटी दही घालूया. आता हे दही चमच्याने फेटून घ्यायचं, म्हणजे ह्याच्यामध्ये गुठळ्या राहत नाहीत. दही फेटून झालंय, आता आपण त्याच वाटीने दोन वाटी पाणी घालूया. आपण ज्या वाटीने दही घेतलं त्याच वाटीने दोन वाटी पाणी घालायचं, म्हणजे बूंदीचा रायता खूप जास्त घट्टही होत नाही. आता हे चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. इथे मी एक वाटी खारी बुंदी घेतली आहे, आता आपण घालूया. आता ही बुंदी चमच्याने मिक्स करूया. आता आपण प्लेट झाकूया तीन ते चार मिनिटासाठी. चार मिनिटं झाली ती, आता आपण प्लेट उघडूया. तुम्ही बघू शकता बुंदी मस्त अशी फुललेली आहे. आता आपण चमच्याने मिक्स करूया. आता आपल्याला ह्याच्यामध्ये मसाले घालायचे. चवीपुरतं मीठ, पाव चमच जिरा पावडर, अगदी थोडीशी लाल मिरची पावडर. आता हे मसाले व्यवस्थित मिक्स करूया. इथे मी जिरं भाजून त्यानंतर मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. तुम्हाला यामध्ये लाल मिरची पावडर आवडत नसेल तर तुम्ही स्किप पण करू शकता. आता आपण बारीक कट केलेली कोथिंबीर घालूया. कोथिंबीरमुळे बुंदीच्या रायत्याला चव मस्त येते. आता आपण कोथिंबीर मिक्स करूया. इथे आपला बूंदीचा रायता बनवून तयार आहे. तुम्ही देखील अशा पद्धतीने बूंदीचा रायता नक्की बनवा. तर मग तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.